मिरज गांधी चौकी पोलीस ठाणे हद्दीत 5 मटका जुगार अड्ड्यावर छापा, जिल्हा पोलीस अधीक्षक पथकाचे धाडसत्र सुरू. महात्मा गांधी पोलीस निरीक्षक यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात रवानगी. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या 5 मटका जुगार अड्ड्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या पथकाने धाडी टाकून जुगाराचे साहित्य आणि रोख रक्कम जप्त केली. मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणात मटका जुगार अड्डे सुरू असल्याने त्यांच्या तक्रारी पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मटका जुगार अड्ड्यावर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले होते. तरीही महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका जुगार अड्डे सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांना समजल्यानंतर आज जिल्हा पोलीस अधीक्षक पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे आज 5 ठिकाणी पथकाने छापा टाकून अड्डा चालकांना ताब्यात घेतलेला आहे. तर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात रवानगी केली आहे. मटका जुगार अड्ड्यावर कारवाई केल्याने सर्वत्र कौतुक होत असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.